गाईज, आता सकाळचे वाजले आहेत 4:30 आणि आता आपण डायरेक्ट ब्लॉग वगैरे सुरू वगैरे केलेला आहे. आता इथे बघू शकता, इथे कुत्रा पण भुकायला लागला मला बघून, डेंजर. आणि इथे गाडी वगैरे आणले जरा आपले, आपण चाललोय जरा बाहेर वगैरे. तर कुठे चाललोय ते तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघितल्यावर समजेलच. आपल्यासोबत आहे पप्पू मामा वगैरे आणि बाकीचे मेंबर्स येत आहेत, तर तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच कोण कोण आहे. आता आपल्याला पूर्ण डिक्की वगैरे लोड करायची आहे. एक मिनटं, हां, काय पडला नाही पाहिजे सामान वगैरे. आता हे सगळं व्यवस्थित ठेवावं लागेल, त्याशिवाय काय होणार नाही. चला पहिला सेटअप वगैरे करतो, मग तुम्हाला भेटतो. Good morning guys, welcome to new vlog. तर वापस आपण नवीन ब्लॉग सोबत सुरू केलेला आहे आणि आपल्यासोबत आहे मामा वगैरे. तर आणि इकडे बघू शकता कोण कोण आहेत, ते नंतर आपण सांगू या ब्लॉगमध्ये. आता वाजले आहेत 5:10 सकाळचे आणि आज आहे 13 मे. आता आपण चाललो आहे सर्वजण रत्नागिरीला वगैरे. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेल कसं काय आपला जर्नी होते ते. आता तर झोप तर काय झाली नाही, पूर्ण रात्रभर असेच जागा होतो आम्ही. आता थोडंसं बघू एन्जॉय, झोपतो वगैरे. सर्वजण झोपणार आहेत, फक्त मामा आता ड्रायव्हिंग करेल. मामा जागाच असेल, मामा झोपलो म्हणजे आम्ही बी. आता चला तुम्ही पण एन्जॉय करा ब्लॉग. आता जरा टाकी वगैरे फुल करून घेतो गाडीची मस्त आहे की. आणि सगळे ना आता आपल्यासोबत करण बिडू आहे, आऊ आहे, पाणी मामा आणि निखिल दादा आणि टप्पू मामा सुद्धा आहे आपल्यासोबत. आता आपण मस्त की एन्जॉय वगैरे करणार आहोत एकदम खास. आता इथे गाडी थोडीशी मागले कारण की धुतली नाही, थोडंसं आपण हात वगैरे तर मारलाय. आता गाडी वगैरे हा करू चालू. चला आता कितीचा बसतो बघू. या कोणाला पाहिजे पेट्रोल डिझेल फ्रीमध्ये देतो मी, माझी स्कीम चालू आहे. आणि इथं आता कितीचा बसतो बघू डिझेल. चला दाखवतो तुम्हाला. याला ऑटो कट झाले, आता बघू कितीचा होतं फुल. 3,000 तर चांगले आता. चलो हो जाएगा 3,000. चला 33 लिटर बसले आता गाडीत. पहिल्यापासून होतं थोडासा, पण आता 33 लिटर बसले.
One eternity later.
Guys आता फायनली खूपच मोठं ब्रेक घेतलाय आणि आता वाजल्यात किती, 7:30. आता यावेळी सगळ्यांना झोपलेली, बाकी मामा मी आणि पाणी मामाच जागा होतो. आता इथे जरा नाश्ता वगैरेला थांबलोय, बघू चला या कुठं खाता. आणि यावेळी मस्त गरमागरम भजीपाव, वडापाव, सगळा भजीपाव. चला या काय आता इथे वडापाव वगैरे सांगितलं नाश्त्याला जरा. आता मस्त की नाश्ता वगैरे करतो, पेट पूजा वगैरे करतो, मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट गाईज, आता वापस आपण आपल्या रूटला लागलोय. आता आता गाणी वगैरे तर जामच जोरात चालू आहेत आपले आणि नाश्ता वगैरे तर झालाय आणि मस्त रूट आहे, एकदम साफ सुथरा आणि एकदम सकाळ सकाळ ऊन सन पण आलेला आहे, सूर्य. चला आता जर्नी स्टार्ट करू आपण. गाईज, आता आपण पोहोचलेलो आहोत वैभववाडीला फायनली आणि आता वाजलं तिथे 2:15 आणि आम्ही दुपारचे पोहोचले. आणि इथे तो बघा पाऊस वगैरे तर पडायला लागला वैभववाडीत आल्या आल्या. बघू शकता आता ओलं तर केलं थोडासा. आता बघू जरा थंडगार वातावरण आणि आता मस्त की फ्रेश वगैरे होतो. आता मस्त फ्रेश होऊन जेवायला वगैरे जातो. जेवलो वगैरे तर नाही, झोपलेलो डायरेक्ट आम्ही. आणि आता यावी पण उठलेत सर्वजण, निखिल दादा पण उठले सगळी आणि बाकीचे वैभव आपल्या मामाला भेटायला गेलेत, त्या तुम्हाला माहीत असेल त्या गट्टप मामा वगैरे. चला बोलतच आपल्याला. गाईज, आता फ्रेश वगैरे तर झालोय आपण आणि आता आलोय जरा ना जेवायला वगैरे वैभववाडीला. लास्ट टाइम पण मावशी वगैरे आपण सर्व आलेलो तर इकडे बसलेलो. तर चला जातो वगैरे आतमध्ये आणि जेवायला बसतो. काय आता मस्त आहे की आपण ऑर्डर वगैरे तर दिले सर्वांनी आणि आता इथे सर्वजण बसलेत मामासा वगैरे आणि बाकीचे मामासाई सुद्धा आलेत तिकडे. आता ऑर्डर तर दिले, ऑर्डर आल्यावरती आपण मस्त जेवण वगैरे करून घेऊया आणि जेवणाला काय मागवलं ते तुम्हाला दिसेल ब्लॉगमध्ये. काय आता आपली थाली वगैरे तर आलेली आहे, सुरमई फ्राय आणि इकडे बांगडा करणी मागवलं आहे आणि तिकडे कोलंबी आणि मामाचं व्हेज आहेत, इकडे चिकन थाली येईल. आता चला मस्त आहे की जेवण वगैरे घेतो, मग तुम्हाला भेटतो जेवणावर. काय आता जेवण वगैरे सर्व काही झालेलं आहे आपला आणि आता मस्त आहे की आपण निघालो वापस कुठे आपल्या जर्नीला. आता मामा आणि ते मामा तिकडचे जे वैभववाडीचे मामा आहेत तर त्यावेळी कुठेतरी गेल्यात, तर त्यावेळी सांगितलं आपल्याला इथे थांबायला, तर थांबलोय आता आपण. त्यावेळी आल्यावरती बघू कसा काय प्लॅन होतो, मग तुम्हाला सांगतो. या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
अरे तो ब्लॉग
ते सगळेजण आहे तिथे. काय बोलता?
तो एडिट करू शकतो.
काय काय
शिवाय बिवाय एडिट करत नाही होत.
नाही होत एकदा गेल्यावर.
काय होत नाही.
मी नाही करणार एडिट. कोणी शिव्या घातल्या?
काय तू?
मी शिव्या वगैरे एडिट नाही करत कोणच्या. मी दिलेल्या करतो पण तुम्ही नाही द्यायच्या.
हा, लय भारी रे शहाजी.
चला आता मस्त की भेटूया तुम्हाला वापस या ब्लॉगमध्ये. काय आता आपण आलोय गीतेश मामाच्या घरी. आता सर्वजण इथे बसलेत आणि इथे बघू शकता आंबे पॅकिंगची तयारी चालू आहे. आता ते आपण दाखवले ना मागच्या व्लॉगमध्ये झाडांचे आंबे वगैरे, तर सर्व आता इकडे आणलेत. ही पेटी पूर्ण पॅक झालेली आहे, दिसत असतील आंबे वगैरे. आणि याच्यामध्ये पण आंबे वगैरे आहेत, ते आता याच्यामध्ये पॅक वगैरे करणार आहेत. ते बाहेर आता लोड होतील, दुसऱ्याकडे जायला रेडी होतील. आणि आता चला आपण पण आता थोडंसं बसतो इथे. आता जस्ट जेवण आलो. काय आता आपण आलो जरा बागेत वगैरे. आता तिकडनं तर झालं आपलं नाश्ता वगैरे करून आणि तेव्हा तर काहीच एनर्जी नव्हती, थोडीशी थोडीशी झोप बी पालती. आता थोडीशी झोप उडले. आता इथे जरा मस्त की आलोय मग झाडं वगैरे बघायला. आता ही कसली झाडं आहेत का माहीत, आता मामा सांगतील आपल्याला. इथे काय बनवायचं आहे?
महाराज, इथे आपल्यासाठी पहिला एक बांधू बंगला.
इथे बंगला बांधतोय तुम्ही?
हा.
Farm house.
मग नंतर मग आपण प्लॉटिंग केल्यानंतर आपण त्यांना एक दाखवायचा आहे ते असा बंगला आम्ही बांधून देऊ तुम्हाला आणि तुमच्या बजेटमध्ये कसा असेल तर आम्हाला सांग.
तर गाईज, आता बघू शकता इथे आता आंब्याची झाडं वगैरे लावल्यात, पण अजून छोटे आहेत, अजून मोठे नाही झाले. त्या साईडला जाम मोठे मोठे आहेत, तुम्ही बघितलेत ते. आणि इथे बघू शकता काय डोंगर, काय ते झाडी, काय तो नजारा एकदम झक्कास आहे. आणि आता इथे मस्त की फार्म हाऊस वगैरे तर होतोयच. आणि बघू शकता झक्कास व्ह्यू आहे. काय आता अरे दिसली ती इथं. आता चला थोडंसं पुढे वगैरे जाऊ. इथे वॉशरूम आहे वाटतं. वॉशरूम आहे ना? हो, वॉशरूम. ए पाणी निघाल आता ईशा. ते काय झाडांना पाणी द्यायला पूर्ण मोटर वगैरे चालू केली आता. हे का त्याच्यात पाणी येईल आता. अजून सप्लाय होत नाही, हळूहळू होतंय. काय आता मागच्या वेळी आलेलो ना आपण त्या बागेत आंब्याच्या, तर आता हा तो बाग आहे. आणि ते पावसाळ्यात काय नव्हतं, आता आपल्या उन्हाळ्यात काय नव्हतं, आता पावसाळ्यात बघू शकता कशा थंड पाणी आहे, कडक. बघू जरा. अरे हो र, जाम थंड पाणी आहे, बर्फासारखा. तोंड पण धुवू शकता, आवडा स्वच्छ पाणी आहे ह्यो. आता चला, आई पण आले. चल रे आतमध्ये चल. बघा इथे आपण थांबलेलो, इकडनं आतमध्ये जायचं आपल्याला आंब्याच्या बागेत. बाबा रास आंबा आले वाटतं, नाही कडलं पण असतील. चला या आतमध्ये जाऊ. तू नाही गेला खरं?
हा, तिथं बसलेलो गाडीवर.
का?
पाय दुखत.
ताई कुठं मग?
त्यावेळी पुढे पुढे गेला.
पुढे पुढे गेली. चल मग आपण पण जाऊ पुढे पुढे जरा आणि आंबे वगैरे बघू आलेत का नाही आता इथे. आता काढ आहे आहे त्या साईडला एक दोन तीन आंबे आहेत तिथे.
हा त्यांचे कवर.
जाम आहेत.
मग मग खालती पडलेलं होतं ना.
कडलं त्यावेळी. खालती पडलेलं होतं का? आता बघू. बघ इथं पण खाली आंबे आहेत. बघ ते बघ लटकलं बघ कसं. आता चला या, त्यावेळी लांब गेलं ना त्या साईडला एकदम पार. काय आता वापस आपण आलोय आंबे वगैरे काढायला म्हणजे जे पिकले दाखवा ती पिशवी. तर का एवढे डायरेक्ट झाडाला पिकलेले होते अर्धे आणि अर्धे खाली पडलेले. तर आता उचलले बरोबर सावकाश. आता चला पटापट, जाम घामटलं आता, चालून चालून पाय दुखायला लागलं. चला तसं पण एक्सरसाइज तर होत. टपमा ऑलरेडी. बाबा काजू आले ना अजून, तो काय काजू वापिस आले ना काजू. हा काढतो काढतो.
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from
guys, आता आपण गोपाळ मामाच्या तर घरी आलोय, बहिणीच्या म्हणजे गोपाळ मामाच्या म्हणजे घर त्या साईडला. तर तिथे खूप पाहुणे वगैरे आहेत. आता यो विघ्नेश वगैरे बघू शकता आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आता या साईडला गाड्या वगैरे लावल्यात. अंधार आहे तर तुम्हाला काही दिसणार नाही आहे. आता आपण चाललो आहे जरा मार्केटमध्ये थोडंसं सामान वगैरे आणायला. मग भेटूया तुम्हाला डायरेक्ट. आता हा ब्लॉग जरा 10 किंवा 12 मिनटाचा होईलच, तर ॲडजस्ट करा. नंतर वापस आपण बघू, थोडे मोठे ब्लॉग काढायचा प्रयत्न करू. आणि थोडासा प्रॉब्लेम पण झाला आपल्या यूट्यूबचं, तर ते या ब्लॉगच्या नंतर म्हणजे दुसरा येईल तेव्हा सांगेन मी. आता गाडी वगैरे घेऊन चालले आपण. मामा सगळी वरती आहेत, गोपाळ मामा पण येईल. मग आपण जाऊ डायरेक्ट इकडच्या मार्केटमध्ये. काय आता मामा सगळे तर गेलेत आणि मामाने घेतले मामाचा स्टॉक. <laughs> आता मामा सगळे आपल्याला रिओ वगैरे घेतात तिकडनं. आणि इकडे बघू शकता आंबा कवरं आले, आंबा दिसत नसल, थांबा, बाहेरच्या दाखवतो तुम्हाला. हे बघा बाबा बाबा, पुरा झाड भरले, पूर्ण झाड आंब्यान खतरनाक भरले होतं. आणि बाकीची आपली माणसं डायरेक्ट रूमवरती आहेत, म्हणजे मामाच्या घरी. आपण पण जाऊया मस्त आणि थोडासा फ्रेश आंघोळ वगैरे करूया. मग या ब्लॉगमध्ये वापस कंटिन्यू राहा तुम्ही. अजून काय मी ब्लॉग एंड वगैरे तर नाही केला, अजून बाकी आहे, तर लास्टपर्यंत बघा. बघा जर एंड करायचं असेल तर मी लवकर करेन पण, आणि नाहीतर बघत राहा ब्लॉग. आता जेवण वगैरे सर्व काय झालेलं आहे आपला आणि आता आंघोळ पण केली फ्रेश वगैरे होऊन. आणि आता इथे सर्वजण आता मस्त की झोपतील. इथे अंथरूण वगैरे टाकते बाहेरच. कसा वारा पण येतो इथे, झाडं वगैरे आहेत ना ते तुम्हाला सकाळी दिसतील इकडे. आता वारा पण येतो इकडे, मग इथेच झोपू आम्ही पंखा लावून. आता कसं वाटलं ब्लॉग तर नक्की कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईबचं बटन नक्की प्रेस करा. भेटूया असेच नवीन ब्लॉगसोबत वापस. आतासाठी tata, bye bye, good night.